तर आज मला या साडीपासून दोन डबल एक्सेल साईजच्या कुर्ती शिवायच्या होत्या. तर त्यासाठी बघा, सगळ्यात अगोदर मी साडीतला ब्लाऊज पीस कट करून घेतला. त्याच्यानंतर पदर कट करून घेतला. एका साईडची जी वरची बॉर्डर होती ती पण कट करून घेतली आणि ती खालच्या साईडला जोडायची होती. नंतर मग मी लगेच अस्तर घेतला आणि अस्तरवर पूर्ण मापानुसार मार्किंग केलं आणि अस्तर कटिंग करून घेतलं. नंतर साडीचा जो पदर आपण cut sorry blouse piece cut केलेला होता त्याचा पॅटर्न बनवायचा होता. त्यासाठी कपडा कापून घेतला आणि खूप सुंदर असा त्याचा पॅटर्न बनवला. त्याच्यानंतर पूर्ण टॉप जो आहे तो स्टिच करून घेतला. तर अशा प्रकारे सुंदर त्याचा पुढच्या साईडला पॅटर्न तयार केला. त्याच्यानंतर पाठीमागचा भाग तयार करून घेतला आणि नंतर स्लीव्ज डिझाईन तयार करून घेतली. स्लीव स्लीव्जला पण खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली होती बॉर्डरचीच. तर अशा प्रकारे पूर्ण ड्रेस आपला रेडी झालेला आहे. तर कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या पेजला फॉलो नक्की करा. तर इथे बघा, स्लीव्जला आणि पुढच्या साईडला एका ड्रेसला हा पॅटर्न केला आणि दुसऱ्या ड्रेसला अशा प्रकारे पॅटर्न केला. याला साईडला छोटे मणी अटॅच करायचे आहेत.